नमस्कार मित्रांनो मित्रांनो सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ. तारीख आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. काँग्रेस सध्या हरियाणा वगैरे मध्ये वारं पलटतंय आणि कदाचित जम्मू काश्मीरमध्ये पण त्यांची अलायन्स जे आहे इंडिया अलायन्स, त्यांचं सरकार येतं. पण आपण सध्या त्या वाऱ्यापेक्षा महाराष्ट्रातल्या वातावरणाच्या वाऱ्याचं काय घेणं देणं आहे आपल्या जमिनीशी, मातीशी, त्याच्याशी बघूया. मित्रांनो, मी नेहमीच म्हणतो, ज्या जिल्ह्यात पाऊस पडणार ते बघणार आहोत. बाकीच्या जिल्ह्यांनी निष्काळजी राहा, पण असं नका करू की काहीच होणारच नाही आमच्या इथं. अपडेट घेत राहा. ओके, सकाळचे साडेनऊ. विदर्भाचा जो हा भाग आहे छत्तीसगड सोबत लागलेला, चंद्रपूर, एटापल्ली, गडचिरोली, कुरखेडा, गोंदिया, भंडारा, उमरेड, तर हे असं गोल अर्ध गोल असल्यासारखं आहे. थोडाफार वणीचा भाग आहे, खाली सोलापूर आहे, सोलापूरमध्ये अक्कलकोट, आता जवळपास पंढरपूर, जत, अक्कलकोट, सोलापूर, मोहोळ, सांगोला, आटपाडी, विटा, पळूस, आष्टा, आणि सांगली, सांगली, कुरवंत आणि इकडे खाली कोल्हापूर पर्यंत मित्रांनो आभाळ आहे. पावसाच्या हलक्या सरी बरसायची शक्यता आहे, हलक्या बरं का. आता वाजलेले आहेत साडेनऊ. आपण हे पाहू की दिवसात किती वाजता पाऊस जास्त होऊ शकतो. आता सध्या हे तर नॉर्मल आहे, याच्याने थोडाफार रिमझिम पाऊस होईल आणि हाच परिसर विदर्भाचा अर्धा परिसर आहे. आता हा अमरावतीपर्यंत पोहोचलाय, इकडे यवतमाळ अर्धा कव्हर केलंय, नांदेडचा वरचा जो भाग आहे तो कव्हर झालाय किनवटचा, इकडे बघायला गेलं परभणी, हिंगोली इथं आणि हे रिसोड, वाशिम हा भाग आहे. याच्यामध्ये थोडाफार बुलढाण्याचा पण भाग आहे. आता पण हे नेमकं आता इकडे खाली सोलापूर, इकडे आता बघा हे खाली कुठपर्यंत जाते, बारामतीपर्यंत जाते, दौंड, बारामती इथपर्यंत. आलं लक्षात? पण पाऊस जोरात कधी होणार? आता बघा हा पाऊस जो आहे ना मित्रांनो, हा पट्टा जो निळसर दिसतोय हा जोराचा आहे. सरळ सरळ काय तर जो आपला नागपूर तुळजापूर महामार्ग आहे त्या लगत पाऊस होण्याची जोरदार शक्यता आहे. सरळ गोष्ट आहे. इथं कसं काही जे पण गावं नागपूर तुळजापूर महामार्ग यवतमाळ पर्यंत आहेत, वर्ध्याच्या मध्ये आहे, नागपूरला आहे, बुटीबोरी आहे, हे पुलगाव आहे, शेलू आहे, हे जितकी पण गावं आहे हे त्या गावांना पावसाची शक्यता आहे. इकडे खाली यवतमाळ, हिंगणघाट, पांढरकवडा पाऊस आहे. आता उमरखेड, नांदेड जिल्ह्यामध्ये, आता हे हिमायतनगर म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, पण तिथं सुद्धा पावसाची शक्यता आहे.
खाली दाट आहे का कुठं, काळा निळसर काळा काही दिसतंय का नाही, पाऊस मग नाही. आता सध्या जास्त पाऊस आहे. आता बघा पुन्हा हा पट्टा पुढे सरकतोय, हा जातोय अमरावती जिल्ह्यामध्ये, हा जातोय अमरावती जिल्ह्यामध्ये कारंजा, अमरावतीकडे ते मोर्शी साईड झाला, हा अमरावती नागपूर रस्ता झाला. तर याच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत पाऊस आहे, अर्ध्या रस्ता पाऊस आहे. अर्धा रस्ता म्हणजे कुठपर्यंत पाऊस आहे, आर्वीपर्यंत पाऊस आहे, आर्वीला पाऊस आहे, पुलगाव, वर्धा. आता मी आपण जे सांगितलं ना दिग्रसपर्यंत, आता इकडे खाली बघा यवतमाळ जिल्ह्यामध्ये खाली दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद. आता हे क्षेत्र कव्हर व्हायला जास्त वेळ लागणार नाही. साडेबाराला म्हटलं वारा जर कसं चाललं बघा आहे मग ते हे हे झालं कव्हर. आता मी आजूबाजूच्या गावात जिथं पाऊस नाही ते पण सांगतो. ते सांगण्याचं कारण हेच आहे मित्रांनो की तिथं ते पाऊस तिथं जवळपास पसरायला मग एकदा पाऊस पडायला लागल्यावर वेळ लागत नाही, एका तासामध्ये पाऊस वाढतो. पुसद, उमरखेड, किनवट, हिमायतनगर, दारव्हा, नेर, यवतमाळ, पुलगाव, वर्धा, आर्वी, काटोल, पांढरकवडा. तर या पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास अर्ध्या विदर्भामध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडं कोरची, कुरखेडा, साकोली, भंडारदरा, भंडारा, गडचिरोली पाऊस आहे. आज छत्तीसगडमध्ये जोरात पाऊस आहे. गोंदियाचा वरचा भाग आणि एमपीची जी बॉर्डर आहे तिथं जोरात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपल्याला तिकडल्याची काही घेणं देणं नाही, पण सत्य सांगायचं काय तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठे का पाऊस नाही. कोकणात किनारपट्टीला पाऊस आहे का तर हो. हे हा जो भाग आहे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गचा, चिपळूण, रत्नागिरी, आता हा हा भाग जेवढा पण आपला ज्याला आपण समुद्राच्या काठ काठ म्हणतो, काठावरती जेवढा पण आहे तेवढा पाऊस असण्याची शक्यता आज मित्रांनो आहे. किती वाजता? बारा एकच्या मध्ये. पुन्हा पाऊस वाढतोय विदर्भात. आज अमरावती जिल्हा कव्हर होत नव्हता, अमरावती झालाय. इकडे बुलढाणा, वाशिम कव्हर होतोय, अकोला कव्हर होतोय, कारंजा, आता इथं पातूर, पातूर पर्यंत पाऊस आलाय. पातूर, मेहकर, वाशिम, रिसोड, हिंगोली, दिग्रस, उमरखेड, नेर, हिमायतनगर, किनवट, आदिलाबाद, पांढरकवडा, वर्धा बऱ्यापैकी पाऊस आहे. आता इकडे बघा, चिपळूण, रत्नागिरी, सातारा, महाड, अलिबाग, पेण, म्हणजे कोकण किनारपट्टी, सातारा या भागामध्ये पाऊस आहे. आणि विदर्भामध्ये आज त्या मानाने यवतमाळ, मी जो म्हटलं आपला जो नॅशनल हायवे आहे नागपूर, तुळजापूर, कोल्हापूर, त्याच्या लगत जास्त पाऊस आहे. आता संध्याकाळचे वाजलेत साडेचार. आता नागपूरला जोरदार पाऊस आहे, नागपूरला जोरदार पाऊस आहे. रामटेक पाऊस पाऊस होणार, मुसळधार पाऊस आहे. आता नांदेड जिल्ह्यामध्ये हा हा तालुका, जसा की कुठला तालुका आहे बघूया, उमरखेड, हिमायतनगर, भोकर, किनवट जोरात पाऊस आहे. जमलं तर जमलं तर म्हणजे आता इंद्रदेव प्रसन्न झाले तर मग काही पण करू शकतो. पण आता हा आता इथे रेड आहे, चिपळूणला जोरदार पाऊस, साताऱ्याला जोरदार पाऊस आला लक्षात? बघा, पूर्ण बघा, समजून घ्या. साडेचार वाजताची गोष्ट आहे ही.
तर खाली कुठे आहे? मलकापूर, कडोळी. आता इथं हा हा भाग कसा आहे मित्रांनो, आता बघा सह्याद्रीचा भाग, हे पलीकडे अलीकडेच पडणार पाऊस, इकडे जाणार का तर नाही, जाईल पण मग फार प्रमाणामध्ये जाईल. सगळा काय तो इकडेच पाडून मग इकडे येण्याची तयारी असेल त्याची. तर असं बऱ्याचदा होतं, असं बऱ्याचदा होतं. तसं साताऱ्याच्या वगैरे इथं पाऊस आहे पण अलग लक्षात सायंकाळपर्यंत बऱ्यापैकी महाराष्ट्र पावसामध्ये व्यापला जातो. इकडे लातूर, सोलापूर पर्यंत व्यापला जातो, इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना व्यापला जातो. विदर्भामध्ये पाऊस आहे. आता बघा हे हे पुन्हा ते चिपळूण वगैरे जे आहे पाऊस आहे. पुणे, नगर, लातूर, सोलापूर, उस्मानाबाद, अहिल्यानगर वगैरे सगळं एकंदरीत उत्तर महाराष्ट्र जर सोडलं म्हणजे खानदेश जर सोडलं तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आज पाऊस आहे. बघताय रात्री साडेसात वाजता पण पाऊस आहे. आता विदर्भामध्ये साडेचार पाच सहा पर्यंत पाऊस आहे, नंतर कमी होतोय, पण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणाचा काही भाग पाऊस मात्र आहे. साडेआठ वाजतायत, साडेनऊ वाजतायत, कोकण किनारपट्टीचा पाऊस काय कमी होणार नाहीये. उर्वरित महाराष्ट्रामध्ये जसं की आता आहे दौंड आहे, इंदापूर असेल कदाचित, दौंड, बारामती, इंदापूर या भागात पण पुन्हा पाऊस आहे. या भागात पुन्हा पाऊस आहे मित्रांनो. सायंकाळी पण पाऊस आहे. शेतकऱ्यांनी मात्र याची सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी, दखल घ्यावी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं व्हिडिओला आणि तुमचा जिल्हा, तुमचा तालुका कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आम्ही तुमच्या तालुक्याची परफेक्ट दिवसभरात किती वाजता पाऊस पडेल, काय पडेल अशी माहिती घेऊन येऊ. धन्यवाद.